अहिल्यानगर महावितरण मंडळ कार्यालय व शहरातील सौर ऊर्जा व्यावसायिक व विद्युतिक कंत्राटदार यांच्या संयुक्त विद्यमानाने पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजना व सौर ऊर्जेच्या वापराबाबत नागरिकांमध्ये अधिक जागृती होण्यासाठी आयोजित जनजागृती रॅलीचे व जनजागृती वाहनाचे उद्घाटन मनपा आयुक्त यशवंत डांगे यांच्या हस्ते झाले.
आता राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन सप्ताह चालू आहे. या सप्ताहामध्ये ऊर्जेचं संवर्धन व्हायला पाहिजे आणि सौर ऊर्जा, इतर जे अपारंपरिक ऊर्जा सुद्धा आहे, त्याचा वापर जास्तीत जास्त व्हायला पाहिजे. यासाठी हा सप्ताह साजरा केला जातो. आज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एक बाईक रॅलीचं नियोजन करण्यात आलं आहे. त्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांचे प्रतिनिधी, महानगरपालिकेचे आयुक्त साहेब, प्रांत साहेब यांची उपस्थिती आहे. यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सौर ऊर्जेचा वापर करावा, प्रदूषण कमी करावं, ही यामागची भूमिका आहे. Electrical contractor association, solar contractor association यांनी यामध्ये इनिशिएटिव्ह घेतला आहे. मागेल त्याला सोलर पंप ही मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये चालू आहे. व माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये इंटरनॅशनल सोलर अलायन्सची स्थापना झाली आणि आज भारत या जगाचं नेतृत्व करतं आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये आज पीएम सूर्यघरच्या माध्यमातून ते घरावरती सौर ऊर्जा प्रकल्प बसवले जातात. तर येणाऱ्या काळामध्ये या राज्याची तसेच देशाची ऊर्जेची खूप मोठ्या प्रमाणामध्ये बचत होणार आहे आणि भारत त्या बाबतीत स्वावलंबी होणार आहे आणि देश हा येणाऱ्या काळामध्ये विश्वगुरु, वन नेशन वन वर्ल्ड किंवा वसुधैव कुटुंबकम असं म्हणतो, तसंच वन नेशन वन ग्रीड आणि वन वर्ल्ड वन ग्रीड ही संकल्पना येणाऱ्या काळामध्ये सुरू होणार आहे. धन्यवाद. जय.
सोलार हे आपलं पहिलेपासून होतं, पण त्याची जागृती जी झाली आहे ती नगरपासून झालेली आहे. नगरमध्ये सर्वात जास्त कन्झ्युमर सोलारचे आहे. एवढंच नाही आहे तर राज्यात पहिला जो नेट मीटरिंगचा जो कन्झ्युमर आहे तोही राज्यातला नगरचा आहे. त्याच्यामुळे नगरचे खरंच लोक जे आहेत ते जागृत आहेत. एवढंच नाहीये की हे तर सर्व माहितीच आहे हे सर्वांना की बँक पहिले लोन सुद्धा देत नव्हते, पण आता आपण बँकेच्या लोकांना सुद्धा कन्व्हिन्स केलंय आणि बँक सुद्धा आता नेट मीटरिंगला या सोलारला लोन द्यायला तयार झालेली आहे. ते 1 kW ला 30,000 सबसिडी सुद्धा गव्हर्नमेंट आपल्याकडे या सोलारसाठी प्रोव्हाइड करते आहे. गव्हर्नमेंट सुद्धा एवढं प्रोत्साहन देत आहे, तेव्हा सर्वांना सर्वांना विनंती आहे की त्यांनी सोलार प्रिफर करावं, दुसऱ्यांनाही सोलार घेण्यासाठी प्रोत्साहित करावं आणि मॅक्सिमम सर्वात जास्त या राज्यामध्ये सोलार अजून मोठ्या प्रमाणामध्ये सोलार हे घेतलं पाहिजे, सोलारचे नेट मीटरिंग झालं पाहिजे, याची सर्वांना आग्रहाची विनंती आहे.
ते 21 डिसेंबरच्या दरम्यान साजरा करण्यात येणारा ऊर्जा संवर्धन सप्ताह आणि त्याचं या नगर शहरामध्ये प्रभावीपणे अंमलबजावणी करणारे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण company, electrical contractor association, solar contractor, अतिशय स्तुत्य असा उपक्रम आपण राबवलेला आहे. आपण जर पाहिलं तर हायड्रो इलेक्ट्रिसिटी असेल किंवा थर्मल इलेक्ट्रिसिटी असेल तर ह्या कन्व्हेन्शनल विद्युत निर्मितीच्या उपाय आहेत. कधीतरी कोळशाचे साठे संपणार आहेत, पाण्या धरण आणि त्या ठिकाणी असणारे पाणी आणि इतर प्रश्न अतिशय गुंतागुंतीचे असल्यामुळे आपल्याला इतर जे मार्ग आहेत विद्युत निर्मितीचे, ते सोलार असेल किंवा आपण ज्याला बायोगॅस म्हणतो तो असेल किंवा टायडल एनर्जी असेल, यावरती भविष्यामध्ये आपल्याला भर द्यावा लागणार आहे. आणि सोलारमध्ये अतिशय चांगलं असं काम आपण सर्वांनी केलं. अहिल्यानगर असं या ठिकाणी पहिल्यांदा नेट मेटरिंगचा प्रयोग झाला. भारत देश हा खंडप्राय देश आहे, ट्रॉपिकल कंट्री आहे आणि आपल्याकडे दिवसातले 12 तास जवळजवळ वर्षभर सूर्यप्रकाश उपलब्ध असतो. या सूर्यप्रकाशातल्या ऊर्जेचा वापर करून आपण नेट मीटरिंगच्या माध्यमातून ऊर्जा निर्मितीचा पहिला प्रयोग या राज्यामध्ये केला. आपल्या सर्वांचे अभिनंदन करतो. असंच पुढे भविष्यामध्ये आपण नेट मीटरिंगसाठी सोलार ऊर्जेचा वाढता प्रचार, उपयोग, याचा प्रचार आणि प्रसार करावा असे मी आपल्याला या निमित्तानं आव्हान आणि विनंती करतो. या ऊर्जा संवर्धन सप्ताहानिमित्त मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि आपल्या कार्याला ही देखील शुभेच्छा देतो. धन्यवाद.